काय भारी शिव्या देता येतात तुला, दे ना आणखी दोन चार शिव्या. जनाबाईने म्हणावं, विट्या तुझे निघाले मडे, तुला पाहुनी काळ रडे. पुन्हा देवाने म्हणावं, जने काय भारी शिव्या देता येतात तुला, मागची शिवी पुढे येऊ देत नाहीस, कोणी विद्यापीठात शिकून आलीस, काय भारी शिव्या देता येतात तुला. पुन्हा जनाबाईने म्हणावं, तुझे निघाले मडे, तुला पाहुणी काळरडे, किंवा उभी राहुनी अंगणी आणि शिव्या देती दाशी जनी. एवढ्या शिव्या दिल्यानंतर पुन्हा देव म्हणायचा, दिना काय भारी शिव्या देतात तो तुला, कोणत्या गावची आहे का तू, लई शिव्या द्यायलीस, भारी भारी शिव्या देतेस, दे आणखी दोन चार शिव्या. देवाला शिव्या सुद्धा चालतात, पण त्या प्रेमाने दिलेल्या असाव्यात. ज्या दिवशी तुम्ही प्रेमाने देवाला आवाज द्याल ना, त्या दिवशी तो देव तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. काय जनाबाईचं सौभाग्य होतं, जनाबाई देवाला शिव्या द्यायची तरी सुद्धा जनीच्या घरी ओढलेसे जाते आणि जोडलेसे नाते पांडुरंगा. ओव्या गाऊनी स्वरात दाशी जनीच्या घरात, दळण दळीले सख्या श्री हरी, आळ चोरीचा माझ्यावरी. शिव्या दिल्या तरी सुद्धा जनाबाईच्या घरी देव दळण दळू लागायला येत असे. आमचे रामारी बाबा खूप गोड गायचे, रंगा येई वो येई रंगा येई वो येई, विठाई किठाई माझे कृष्णाई कानाई रंगा येई वो येई. जनाबाई म्हणायची, देवा माझ्या मागे इतके काम आहेत ना, मला तुझ्याकडे यायला वेळच नाही, इतकं काम पडलंय बाई माझ्या मागे देवा, भांडे घासायचे, दळण दळायचंय, कपडे धुवायचे, झाडून काढायचंय, एवढे कामं सोडून तुझ्या मंदिरात यायला मला कुठं वेळ आहे देवा. तुला जर वेळ असेल ना तर तूच माझ्याकडे ये बाबा, तू ये रे बा विठ्ठला. आणि तुम्हाला सोपं सांगू का, तुम्ही काही करू नका, तुम्ही देवाला मन लावून बोलवलं ना, देव तुमच्याकडे आल्याशिवाय राहत नाही. सोपं काम सांगतो तुम्हाला काय करायचं ते. सकाळी उठल्या उठल्या काय करायचं, आपल्या दारात असं झाडून काढायचं, असा केर एकत्रित करायचा आणि एकत्रित केलेला केर शेजारणीच्या दारात टाकायचा नाही. तुम्ही ऐकून तर घ्या, लगेच टाकून मोकळ्या झाल्या. अरे शेजारणीच्या दारात नाही टाकायचा, तो कचरा कुंडीत नेऊन टाका आणि झाडून काढत काढत एवढंच म्हणा, विठ्ठला कधी येशील माझ्या घरा. बोला हळूहळू. विठ्ठला कधी येशील माझ्या. स्वयंपाक करत असला तर एवढंच म्हणायचं. बोला. बरं देवा, तू जरी आलास ना माझ्या घरी, काय माझ्या घरात? माझ्या घरी आहे भांडे कुंडे. बरोबर आहे ना? याच्यापेक्षा काय आपल्या घरी? माझ्या घरी आहे भांडे कुंडे, तुझ्या घरी आहे भगवे झेंडे. विठ्ठला कधी येशील. म्हणू का सगळं हे? माझी आजी लई भारी म्हणायची. म्हणू का सगळं? आणि द्या 100 100 चला. म्हणजे काय फुकट आहे का? <laughs> माझ्या घरी आहे गाई म्हशी, तुझ्या घरी आहे एकादशी. माझ्या घरी आहे आंबे जाम, तुझ्या घरी आहे गरुड खांब. माझ्या घरी आहे एक जागा. देवाला केवढी जागा आहे? माझ्या घरी आहे एक जागा, तुझ्या घरी आहे चंद्रभागा. माझ्या घरी आहे गहू ज्वारी, तुझ्या घरी आहे ज्ञानेश्वरी. आता लई लांब आहे हे, एवढंच पाठ करून ठेवा. विठ्ठला. भाजी करायला लागलात, भाकरी करायला लागलात, कोणतंही काम करायला लागलात तरी काय म्हणायचं? कधी येशील माझ्या घरा. एवढं जरी तुम्ही मन लावून केलं ना तरी सुद्धा तो देव तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. कोणतंही काम असू द्या, तुम्ही जर शेतकरी असाल ना, तुम्ही इतकी शेती उत्तम करा, तुम्ही उत्तम केलेली शेती पाहून माझा देव तुमच्या शेतात काम करायला आल्याशिवाय राहणार नाही. तो आला होता, सावता महाराजांकडे आला.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई अवघे विठाई माझी. लसूण मिरची कोथिंबीरी, अवघा झाला माझा हारी, अवघा झाला माझा हारी.
वा गुरुजी. मनीचा मनीचा बसल्या बसल्या.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी.
हेतू जरी चांगला वाटला ना पैसे कमवणं, तरी सुद्धा हा हेतू चांगला नाही, हा स्वार्थी हेतू आहे, ही स्वार्थी मदत आहे. ही मदत तुम्हाला फक्त क्षणिक आनंद देईल, पण ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्यासाठी काम कराल ना, त्यावेळेला तो आनंद हा मात्र आयुष्यभराची शिदोरी असल्याशिवाय राहणार नाही. आणखी तुम्हाला सोपं सांगतो, आपण प्राप्त वस्तूवरती आणि प्राप्त स्थितीवरती समाधानी नाही म्हणून दुःख.